हदगाव येथील माजी आमदार तथा शिवसेना आमदार नागेश पाटील आष्टीकर यांचे वडील बापूराव पाटील आष्टीकर वय 90 यांचे सोमवारी सकाळी 9 वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. बापूराव पाटील आष्टीकर हे हदगाव पंचायत समितीचे सलग 17 वर्ष सभापती होते. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे वसंत सहकारी साखर कारखाना पोफाळीचे चेअरमन होते. 1985 ते 95 अशी सतत 10 वर्ष हदगाव मतदारसंघाचे आमदार होते. हदगाव हिमायतनगर तालुक्यात विशेष ग्रामीण भागात मुलामुलींना शिक्षणाची सोय व्हावी या उद्देशाने हदगाव येथे हदगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची 1990 या वर्षात स्थापना करून माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणाची त्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व्यवस्था करून दिली. एक अभ्यासू आणि जनसेवेचा वसा घेतलेले मराठवाड्याचे ढाण्या वाघ म्हणून सर्वदूर परिचित असलेले माजी आमदार बापूराव पाटील आष्टीकर यांच्या जाण्याने सर्वच राजकीय क्षेत्रातील दिग्गजांना धक्का बसला आहे. तसेच माजी खासदार सुभाष वानखडे यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. 24 Taas Maharashtra Fast साठी शुभम तुपकरी, हदगाव.
त्यांचा राजकीय प्रवास सरपंचापासून ते आमदारकीपर्यंत झाला. त्याने त्याच्यामध्ये पंचायत समिती, तुमचा जिल्हा परिषद सदस्य, तुमच्या बँकेचे अध्यक्ष आणि असे बरेच काही त्यांनी म्हणजे पदं भूषवलेत. त्याच्यामुळं एक चांगलं नेतृत्व या तालुक्यातलं संपलं असं आम्हाला वाटतं. त्यांचं नेहमी म्हणजे काम करण्याची शैली थोडं सगळ्यांना घेऊन चालणारी होती. त्यांना म्हणजे प्रत्येक माणसाला ते जवळून ओळखत होते, प्रत्येक माणसाशी त्यांची जवळीक होती.
माजी आमदार बापूरावजी पाटील आष्टीकर साहेब हे संपूर्ण हदगाव तालुक्याचेच नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये मग मध्यवर्ती सहकारी बँकेचे दोनदा म्हणजे चेअरमन म्हणून होते. त्याचबरोबर विदर्भात असलेल्या वसंत सहकारी कारखान्याचे चेअरमन सुद्धा त्यांनी काम पाहिलं. त्यांच्या जाण्यानं खूप मोठा म्हणजे हदगाव आणि हिमायतनगर तालुक्याचं नुकसान 100% होईलच, यात कुठलीही शंका नाही.
आमचे मामा ज्यांच्या जाण्याने हदगाव हिमायतनगर तालुका एका ज्येष्ठ नेत्याला या ठिकाणी गेल्यामुळं पोरका झाला. त्यांनी त्यांच्या काळामध्ये जवळपास 30, 40, 50 वर्षे त्यांनी या राजकारणामध्ये राजकारणाच्या माध्यमातून तालुक्यातील सेवा केली, समाजसेवा केली.
हा सर.
आणि असा नेता गेल्यामुळं तालुका निश्चित त्या ठिकाणी तालुक्या एक पोरका झाला. योगदान काय, त्यांनी समाजासाठी समाज उपयोगी कार्य केलं. त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात संस्थेच्या माध्यमातून शिक्षण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण सेवा सुविधा उपलब्ध करून दिली. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून काही जणांना रोजगार उपलब्ध करून दिला. असे अनेक त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कामं केली.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.